नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची Update, ज्या Update अनुसार येत्या बहात्तर तासात आता राज्यातील या जिल्ह्यात होणार अतिवृष्टी. पण येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात होणार अतिवृष्टी, यामागचं कारण काय व याला जोडून जो दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की येत्या बहात्तर तासात ज्या जिल्ह्यात अतिवृष्टी होणार त्या जिल्ह्यात आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची Update, ज्या Update अनुसार येत्या बहात्तर तासात राज्यातील या जिल्ह्यात होणार अतिवृष्टी. पण अशी कोणती या ठिकाणी परिस्थिती उद्भवली, असा कोणता वातावरणात बदल झाला की ज्याच्यामुळे त्या बहात्तर तासात राज्यातील या जिल्ह्यात होणार अतिवृष्टी आणि ज्या जिल्ह्यात येत्या बहात्तर तासात अतिवृष्टी होणार त्या जिल्ह्यात आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही. चला तर मग हे सगळं आता घेऊयात समजून. जर आपण बघितलं तर बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणमपाशी कमी दाबाचा तीव्र पट्टा निर्माण झाला आणि जेव्हा जेव्हा विशाखापट्टणमपाशी कमी दाबाचा तीव्र पट्टा तयार होत असतो तेव्हा तेव्हा आपल्या राज्यात पावसाचं प्रमाण वाढते. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की हे जे प्रमाण वाढणार आहे तर हे प्रमाण फक्त महाराष्ट्रातील काही जिल्ह्यापुरतं मर्यादित नाही, तर जवळपास चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व जिल्ह्यात अतिवृष्टी होणार आहे. यामध्ये सर्वात जास्त पाऊस हा कोणकोणत्या जिल्ह्यात कोसळणार आहे तर तो चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यासोबत धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, आणि त्याचबरोबर नांदेड या पाच आणि त्या जवळपास पाच जिल्ह्यांमध्ये म्हणजे दहा ते अकरा जिल्ह्यात अतिवृष्टी होणार आहे. याचा अर्थ इतर जिल्ह्यात पाऊस कोसळणार नाही का? तर इतर जिल्ह्यात पण पाऊस कोसळणार, परंतु तुलनेनं कमी असणार. अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या जिल्ह्यांमध्ये जे पाऊस म्हणजे उर्वरित विदर्भ आणि उर्वरित मराठवाडा इथं पाऊस जो आहे तो आपल्याला उद्यापासून वाढताना दिसणार आहे, परंतु इथं सुरुवातीला मध्यम पाऊस होईल आणि त्यानंतरच्या दोन तीन दिवसानंतर पाऊस हा वाढू शकतो. म्हणजे येत्या बहात्तर तासात या जिल्ह्यात अतिवृष्टी होईल तर या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल. आणि आता आपण जर विचार केला खानदेशाचा तर धुळे, नंदुरबार आणि जळगाव इथं पाऊस उद्यापासून वाढणार आहे, पक्का वाढणार आहे. पण इथं अतिवृष्टीसाठी तुम्हाला या ठिकाणी जास्त चान्सेस नाही आहेत, तर पाऊस मध्यम ते जोरदार असणार आहे. कोकणामध्ये पाऊस मध्यम ते जोरदार आहे, काही ठिकाणी अतिवृष्टी आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर या पाच जिल्ह्यामध्ये काही भागात अतिवृष्टी दिसू शकते. मुंबई श मुंबई शहर, मुंबई उपनगर इथं मध्यम ते जोरदार पाऊस राहील. पश्चिम महाराष्ट्राचा घाटमाथ्याचा एरिया व मध्य महाराष्ट्राचा घाटमाथ्याचा एरिया इथंच अतिवृष्टी आहे. बाकी इतर ठिकाणी नाशिक वगळता पाऊस हा मध्यम ते जोरदार राहील. आणि सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यामध्ये पर्जन्य छायाचा जो भाग आहे तिथं पाऊस हा दमदार होणार आहे, पण अतिवृष्टीची शक्यता नाही आहे. मग कोल्हापूर पकडा, पुणे पकडा, सातारा, नाशिक, अहिल्यानगर इथं घाटमाथ्याचा एरिया आणि पुणे इथं अतिवृष्टी होईल. बाकी मैदानी प्रदेशामध्ये पाऊस हा मध्यम ते जोरदार होणार आहे. पण खास करून पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, कोकणातील काही भाग आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्याचा एरिया इथं अतिवृष्टी होऊ शकते. बाकी ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे, परंतु हा पाऊस चांद्यापासून बांध्यापर्यंत सर्वदूर होणार आहे हे लक्षात ठेवा. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या बहात्तर तासात राज्यातील या जिल्ह्यात होणार आहे आता अतिवृष्टी. पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो. खूप खूप आभार.